दोन हजार सतराला चालू केलेलं होतं, सतरा अठराला तेव्हा आलो. तेव्हा एक दोन वर्ष अशीच मजा केली नाही का, काही कळत नव्हतं, मार्गदर्शन पण नव्हतं करायला, ते असं करा तसं करा. त्याच्यात आलो आर्मीचं व्हायचं म्हणून आर्मीचंच याड होतं नाही का, आर्मीच व्हायचं हे करायचं, असंच मजा केली. फॉर्म भरला म्हणजे असं वाटायचं चालूच भरती काय आता नेव्हीचे जागा सुटल्या की फॉर्म भरला की असं वाटायचं आता भरतीच झाल्यासारखं वाटायचं नाही का. <laughs> ते काय मग एक पोलीस त्याच्यात आर्मीत काय रनिंग काय निघाली नाही मला कधी. नंतर पोलीसचं एक ट्राय केला, ते दोन हजार अठराचे मला वाटते शंभर मार्काची हे होतं, फिजिकल होती, एकच झाली. त्याच्यानंतर त्याच्यात काही ग्राउंडला बसले नाही, नव्वद मार्क आले, ते ब्याण्णवचं मेरिट लागलं होतं, काही बसले नाही. त्याच्यानंतर मग कोरोना आला, भरती ॲड आली आणि कोरोना आला, त्याच्यानंतर ती आज डायरेक्ट दोन हजार एकवीसला झाली नाही का ग्राउंड वगैरे. तेव्हा मग पालघरचं मी पेपर दिलता, तेव्हा तिथं वायाने राहिले. नंतर मुंबईचं सेपरेट झालं होतं, म्हणजे सिटीचं वेगळं झालं होतं मुंबईचं, बाकी जिल्ह्याचं ए बी सी. तो दहा बारा जण निवासला तर असायचो. लय अभ्यास केला आम्ही इथे कंटिन्यू. आमच्या मालकाचे आहे ना मेस होते, आपलं हॉटेल होतं, ते बंद झालेलं होतं, त्याचे टेबल खुर्ची वगैरे ते आम्हाला आणलं होतं रूमवर. आम्ही एका रूममध्ये मग ते टेबल खुर्ची वगैरे टाकल्या, ते तिथंच लॅब वगैरे, तिथंच अभ्यास करायचो, तिथंच झोपायचो. इतका अभ्यास केला की प्रत्येक गडी प्रत्येक म्हणजे पंच्याण्णव मार्क राहायचे सरासरी, नव्वद प्लसच असायचे. एखादा सत्तर पडले तरी तरी नाराज व्हायचे. टार्गेटच शंभरचं असायचं पेपर नाही का, शंभरच मार्क पाडायचे नाही का.